चला आज बनवूया आपण मसालेदार सुक्क चिकन. त्यासाठी घेतला आहे अर्धा किलो चिकन घेतला आहे, धुवून स्वच्छ केलेला आहे. आता यामध्ये आपण आधी हे जे मसाले घेतले आहे, अद्रक लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर, चार छोटे लाल मिरची पावडर घेतली आहे, एक चम्मच हळद, दोन छोटे चम्मच धनिया पावडर, दोन चम्मच मसाला, दीड चम्मच कांदा मसाला, मीठ. आणि आता हे सर्व आपण ह्या चिकनमध्ये मिक्स करूया. सगळ्यात आधी टाकूया आपण अद्रक लसूण पेस्ट, नंतर हे सर्व जे मसाले आहेत हे सर्व मसाले एकत्र करूया आपण. नंतर अर्धा किलो चिकन असल्यामुळे अर्धा लिंबू घेऊया. तुम्ही दही असेल तर दही पण टाकू शकता. आता हे सर्व आपण एकत्र करूया. छान मिक्स झाला आहे. आता अर्धा तास आपण हे मॅरिनेट होण्यासाठी झाकून ठेवूया. अर्धा तास झाला आहे आपल्या चिकनला मॅरिनेट होऊन. तर चला आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी मी पाच मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतले आहे, पाच छोटे मीडियम साईजचे टमाटर कट केलेले आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट केल्या आहे. ड्राय मसाल्यामध्ये स्टारफूल, भेंडी इलायची थोडी कुटून म्हणजे अशी ठेचून घेतली आहे, छोटी इलायची पण ठेचून घेतली आहे, दोन लवंग, जिरं आणि दालचिनी आणि तेजपत्ता. चला आता फोडणी देऊया आपण. आधी टाकूया तेजपत्ता, नंतर हे सर्व ड्राय मसाले आहे टाकूया. नंतर टाकूया कढीपत्ता, नंतर हिरवी मिरची, नंतर टाकूया आपण थोडा हिंग. सुक सुके मसाले चांगले परतले गेले आहे. आता यामध्ये टाकूया आपण कांदा. कांदा छान परतून घेऊया तांबूस रंग येईपर्यंत. कांदा आपला छान परतला गेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया टमाटर. गाईज, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता छान टमाटरला छान शिजू देऊया. त्यावर ठेवूया आपण झाकण. गॅस मिडियमच ठेवूया. टमाटर शिजले की नाही आपण चेक करूया. बघा, टमाटरला छान पाणी सुटलं आहे. याच पाण्यामध्ये आपण चिकन शिजवूया.
अशा प्रकारे टमाटर आणि कांदा एकजीव करूया आपण. पुन्हा एक मिनटं टमाटर शिजू देऊ. टमाटर छान शिजले आहेत. आता यामध्ये टाकूया आपण चिकन. हे जे चिकन आहे मॅरिनेट केलेलं हे टाकूया. आता झाकण ठेवूया आणि गॅस एकदम कमी करूया. लो फ्लेमवरती शिजू देऊया. गाईज, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज शेअर करा आणि कमेंट्स करा. चला पाच मिनटं होऊ देऊया, नंतर पुन्हा आपण चेक करू. चला आता आपण चेक करू. हे बघा गाईज, किती पाणी सुटलं आहे बघा. आपल्याला पाणी टाकायची काही गरज नाही आहे.
आता चिकन शिजेपर्यंत छान शिजू देऊया. दहा मिनटं झाली आहे जवळपास. आपलं मंद आचेवर चिकन शिजत आहे. चला आता चेक करूया आपण. टमाटरला छान पाणी सुटते, त्यामुळे पाण्याचा काही उपयोग केलेला नाही आहे. वाफेवरती छान चिकन शिजू द्यायचं मंद आचेवर. हे बघा, हे बघा चिकन छान शिजलं आहे आपलं. हे बघा, आता फक्त एक मिनिट झाकण ठेवूया. आता शेवटी यावर टाकूया आपण कोथिंबीर. हे बघा काही छान मसाल्याला तरी सुटली आहे. आता आपण यावर टाकूया कोथिंबीर. हे बघा काही झालं आहे आपलं चिकन. आता आता झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. बघा गाईज, तयार झालं आपलं मसालेदार सुक्कं चिकन. कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि भरभरून सपोर्ट करा गाईज. Thank you.